छत्रपती संभाजी महाराजांप्रमाणे आपलाही छळ झाला असं विधान करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी स्वतःची तुलना शंभूराजेंशी केलेली आहे संभाजीराजे यांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला तर आपला पक्ष बदलण्यासाठी छळ केला गेला -के असं विधान अनिल परब यांनी केलेलं आहे थेट विधान परिषदेमध्येच त्यांनी हे विधान केलेलं आहे त्यावर हे विधान पटलावर ठेवायचं का असा सवाल त्यांना उपसभापती नीलम गोरे यांनी केलाय त्यावर हे विधान पटलावर ठेवा असं परब म्हणाले संभाजी महाराजांचा विचार वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा मला बघा त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला ईडीची नोटीस ईडीची कारवाई सीबीआय इन्कम टॅक्स एन आय टाकलं आहे ना मी पण तेवढाच कडक आहे ना ते राऊत साहेब गेले ते थोडे कच्चे निघाले मी तुम्हाला पोळून उरलो वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर पण हे खा नाही रेकॉर्ड वर का ठेवायचंय काय वाक्य काय चुकीचं बोललो मी माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत मी सगळं भोगलेलं आहे पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे